Sunage Ayurvedic food supplement and medicine. बैलपोळ्यावर महागाईचे संकट, शेतकऱ्यांची ऊसाची बिलं अजून नाहीत. शेतकऱ्यांचा सर्वात मोठा सण असलेला बैलपोळा हा दोन दिवसांवर येऊन ठेपलाय. बाजारात बैलपोळ्यांची दुकानं सजली असली तरी शेतकऱ्यांची तुरळक खरेदी सणासाठी करत आहेत. बैलपोळा सणासाठी लागणारं साहित्य महाग आहे. त्याचबरोबर शेतकऱ्यांची ऊसाची बिलं बैलपोळा सणासाठी मिळत असतात. परंतु काहींनी पन्नास रुपये तर शंभर रुपये बिल काढलेल्या शेतकऱ्यांकडे पैसा नसल्याने शेत बैलपोळ्यावर महागाईचं संकट वाढलं आहे.
बैलपोळा दोन दिवसाला आलाय, बिलं नाही ती, अतिवृष्टी झाली, पैसा नाही, कुठं स्वस्त कोण माल देईल त्या हिशोबाने घ्यायला लागलो. या पिकं नाही ती, बिलं नाही ती ऊसाची. जो कोण शेतकरी म्हणजे दुकानदार कमी दरानं कोण देईल त्याच्याकडे आम्ही घ्यायच्या, म्हणजे कसं साजरी करण्या हिशोबानं आहे.
शेतकऱ्यासाठी बैलपोळा सण मोठा असतो.
हां, शेतकऱ्यासाठी बैल सगळ्यात सर्वात मोठा सण आहे.
पहिल मी विजय माने, पंढरपूर. पोळ्याचा आमचा स्टॉल असतो दरवर्षीप्रमाणे, ह्यावेळेस पण स्टॉल लावलेला आहे. परंतु जे लोकांचा उत्साह कायम पहिला असायचा तसा आता सध्या दिसत नाही आहे. आणि कसं आहे, पाऊस झालेला आहे परंतु तेवढा उत्साह वाटत नाही. आणि लोकांकडं पहिल्यासारखं आठ दिवस पंधरा दिवस अधिक मटेरियल घेऊन जाऊन क करायची वेळ यायची, पण आता सध्या रेडीमेड मिळत असल्यामुळं शेवटच्या दोन दिवसात थोडं होईल असं वाटतं आहे. पण आत्तापर्यंत तर एवढं वाटत नव्हतं, पण आता रेडीमेड मटेरियल मिळत असल्यामुळं झालं तर होईल.
मालामध्ये काय दर वाढ झाली?
माला दरात तर काय तेवढा फरक पडलेला नाही. दर कायम जे आहेत ते दहा पाच टक्क्याचा इकडं तिकडं फरक होत असतो. काय मजुरी काय वाढलेली आहेत, मजुरांना सध्या हे सगळं हातानं बनवायचं असल्यामुळं मजूर मिळत नसल्यामुळं मजुरी वाढलेली आहे. सरकारने जे फुकट वाटायला चालू केलं आहे त्याच्यामुळं मजूर मजुरीला येत नाहीत. त्यामुळं बऱ्यापैकी शेती पण आणि बाकी असा शेती संलग्न व्यवसाय हा धोक्यात आलेला आहे.
सध्या दोन तारखेला पोळा सोमवारी आहे, परंतु कोणत्याही कारखान्याची बिलं वगैरे नसल्यामुळे शेतकरी हा हवालदिल झालेला आहे. त्याचप्रमाणे शेतकऱ्याकडे ऊसाच्या लागणीसाठी बेण्यासाठी आवश्यक असणारे आवश्यक असणारा जो पैसा आहे तो शेतकऱ्याकडे उपलब्ध नाहीत. त्यामुळे शेतकरी सध्या अडचणीत आहे. परंतु कारखानदारीचे जे मालक आहेत, चेअरमन आहेत, त्यांचं निवडणुकीच्या निवडणुकीच्या सणात ते गुंतल्यामुळं त्यांचं शेतकऱ्याकडे कोणत्याही प्रकारचं लक्ष नाही आणि ऊसाचे काय बिलं वगैरे देणं आहे प्रत्येक वर्षी ते ते त्यांनी दिलेलं नाहीत. त्यामुळे शेतकरी वर्ग हा त्यांच्यावर पूर्णपणे नाराज आहे. त्याचप्रमाणे पोळा सणासाठी जनावरांसाठी जे लागणारं साहित्य आहे ते साहित्य खरेदी करण्यासाठी त्यांच्याकडे पैसा नाही. त्यामुळे बाजारामध्ये बी बऱ्या प्रमाणामध्ये आपल्याला रोषणाई दिसून येत नाही.
पाव किलो जावं पाहिजे.
अ, माझं पोळ्याचं दुकान आहे. तर ह्या वर्षी दरवर्षीप्रमाणे ह्या वर्षी गिऱ्हाईकाची गिऱ्हाईकाकडे पैसा नसल्यामुळं, शेतकऱ्यांकडे पैसा नसल्यामुळं ग गिऱ्हाईका म्हणजे गिऱ्हाईकच नाही आहे. त्यामुळं व्यापाऱ्यांवरती खूप मोठं संकट आलेलं आहे. व्यापाऱ्यांनी भरपूर माल भरलेला आहे, तरी पण त्यांना गिऱ्हाईक नाही आहे. महागाईमुळे प्रत्येक गोष्टीचे रेट वाढलेले आहेत आणि कारखान्याची बिलं निघाले नसल्यामुळे शेतकऱ्यांकडे पैसा नाही आहे, त्यामुळे ते अ, पोळाच करू शकत नाही आहेत.
चालतं आहे. आम्ही शेतकरी असून दोन दिवसावर आता जनावराचा महत्त्वाचा सण बैलपोळा हा आलेला आहे. तरी पण शेतकऱ्याकडं म्हणावं तसा पैशाची आवक नाही, ऊसाची बिलं पण मिळाली नाहीत. त्यामुळं मार्केटमध्ये जाऊन बैलांसाठी किंवा जनावरांसाठी काय घ्यावं, खरेदी करावं म्हटलं तर म्हणावं तसा पैसा नसल्यामुळं आणि महागाई भरपूर वाढल्यामुळं आज काही खरेदी करताना तर इच्छा असून पण सण मोठ्या पद्धतीनं आम्हाला साजरा करता येत नाही. तर श याच्यासाठी तर आम्ही आपलं स्वस्त कुठं मिळेल किंवा कमी पैशात मिळेल आणि जनावरांना पण सजवता येईल याची अपेक्षा ठेवून आज बाजारात आम्ही खरेदी करतो आहे.
Paras mobile accessories and electronics, mobile व टी व्ही रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता चौतीस ऑब्लिक दोन ऑब्लिक एकोणचाळीस, सत्तर foot road, new Padshahpeth, Solapur. Mobile number सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर.